News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र आळे ज्या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी जे रेड्याच्या तोंडून वेद बोलवले त्या रेड्याला स्वहस्ते समाधिस्थ केलेलं आहे. या पावन अशा तीर्थक्षेत्राच्या स्थळी शुक्रवार दिनांक 24/10/2025 रोजी सकाळी 10 वाजता मंदिर परिसरामध्ये जे विनामंडपाचे बांधकाम चालू आहे ते दगडी काम आहे आणि त्या दगडी कामामध्ये रिद्धी सिद्धी व श्री गणेश या शिलांचं पूजन आणि धर्मध्वजाची उभारणी त्याचा भूमिपूजन असा कार्यक्रम त्या दिवशी आयोजित केलेला आहे. ज्यांच्या कार्यक्रमाद्वारे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे ते परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराज स्वामी हे बरोबर 9:30 वाजता हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. गोविंददेव गिरीजी महाराज हे श्री राम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर गीता परिवाराचे संस्थापक आहेत, त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्म ट्रस्ट त्याचेही ते त्यांचा उपाध्यक्ष आहेत. जगभरामध्ये वेदांचा प्रसार करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. 180 देशांमध्ये त्यांचं काम या माध्यमातून, वेदांच्या माध्यमातून चालू आहे, संस्थांच्या माध्यमातून चालू आहे. आणि राम जन्मभूमीच्या उभारणीमध्ये फार मोठा वाटा हा परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराजांचा त्या ठिकाणी आहे. विशेष अभिमानाची गोष्ट की ज्या वेळेला राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावरती त्यावेळेला स्टेजवर उपस्थित असतानामध्ये गोविंददेव गिरीजी स्वामी हे त्या ठिकाणी उपस्थित होते. ज्यांच्या आद्य त्यांनी देशाचे पंतप्रधान श्री मोदी साहेब यांनी जे अनुष्ठान ठेवलेलं होतं त्याची सांगता गोविंददेव गिरीजी महाराजांच्या हस्ते त्या ठिकाणी झाली. मी आपल्याला या निमित्ताने सर्वांना विनंती करतो जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेला व भाविकांना की येत्या 24 तारखेला हे साधू संत आपल्या या ठिकाणी या कार्यक्रमासाठी येणार आहेत, तरी सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं.
संतवाडी कोळवाडी ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री रेडा समाधी मंदिर या ठिकाणी दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी परमपूज्य आपल्या भारत देशाचे राष्ट्रसंत आचार्य गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते विनामंडपातील श्री गणेश व श्री रिद्धी सिद्धी मूर्तीचं शिलापूजन, त्याचप्रमाणे धर्मध्वज उभारणीचं भूमिपूजन समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी बरोबर 9:30 वाजता महाराजांचं आगमन या ठिकाणी या तीर्थक्षेत्रामध्ये होणार आहे. महाराजांचं आगमन झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी महाराजांची मिरवणूक ही बैलगाडीमधून आणि विठुनामाच्या जयघोषात जे रेडा समाधी मंदिराचे वारकरी गुरुकुलचे जे विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे प्रासादिक भजनी मंडळाचे सर्व सदस्य यांच्या गजरामध्ये, त्याचप्रमाणे NCCचे बाळासाहेब जाधव महाविद्यालयाच्या विद्यार्थी, NCCचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मानवंदना देऊन या ठिकाणी महाराजांचं स्वागत त्या ठिकाणी होईल. महाराजांचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी प्रथमतः समाधी स्थळाचं दर्शन घेऊन लगेचच शिलापूजन आणि धर्मध्वजाचं भूमिपूजन कार्यक्रम संपन्न होऊन महाराज सभास्थानी म्हणजे ज्या ठिकाणी प्रवचनाची व्यवस्था कीर्तन मंडपामध्ये केली आहे त्या ठिकाणी महाराजांचं आगमन होईल. महाराजांचं त्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर जो काही पाद्यपूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते पाद्यपूजनाचा समारंभ त्या ठिकाणी 10 मिनिटांमध्ये संपन्न होईल. त्याप्रमाणे त्या ठिकाणी 2 ते 3 त्या ठिकाणी फक्त प्रास्ताविक आणि 2 ते 3 मनोगत होतील आणि महाराजांचं आशीर्वचन त्या ठिकाणी आपल्या सर्वांना श्रवण करता येईल. महाराजांचं आशीर्वचन या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर आभार प्रदर्शन होईल. प्रसादाने कार्यक्रमाची सांगता होऊन या ठिकाणी महाप्रसाद सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था श्री संत आळे ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी जुन्नर तालुका असेल किंवा पुणे असेल, त्या नगर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे आळे संतवाडी कोळवाडी या जो देवस्थानचा जो पायवारी सोहळे असतात, पंढरपूर क्षेत्र आळंदी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, या ठिकाणी 12 बार्शीकर मंडळी या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की सर्व अन्नदाते असतील, सर्व बार्शीकर मंडळी असतील की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि या न भूतो नेत्रदीपक अशा सोहळ्याचा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. वास्तविक पाहता 2096-97 1996-97 साली जो कलशारोहणाचा कार्यक्रम परमपूज्य बाबा महाराज सातारकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला होता. तो संपूर्ण कार्यक्रम आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांनी आणि 12 वार्षिकांनी संपूर्ण तालुक्याने या ठिकाणी अनुभवलेला आहे आणि तशाच पद्धतीचा नेत्रदीपक सोहळा ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी आबालवृद्धांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी आपण सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.